आपले तीन प्रकारचे केळा वेफर्स तयार आहेत. कसे करायचे ते आज आपण बघूया. कच्ची केळी घेतलेली आहेत आणि कच्च्या केळीचं आपल्याला साल आहे ते काढून ठेवायचं आहे. एक तर तुम्ही असं सिंपल असं काढू शकता सुरीने, किंवा मी सजेस्ट करेन की तुमच्याकडे जर सोलाणं असेल, असतंच म्हणजे आपल्याकडे, तर त्याच्याने सरळ काढायचं. हे खूप सोपं जातं. इथे आता मी थोडंसं मीठ घेतलं आहे आणि पाणी घालूया आपण. मिठाचं पाणी तयार करतोय बेसिकली आपण, आणि हे मीठ विरघळून घेऊ पाण्यात. वेफर्स करण्यासाठी आपण एक मसाला तयार करून घेऊ. तिखट घेतलंय, त्याच्यानंतर थोडंसं मीठ, कारण मीठ हा ऑलरेडी आपण घालतोय, आणि थोडासा चाट मसाला. हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. म्हणजे आपले सॉल्टेड आणि तिखट असे दोन्ही प्रकारचे केळा वेफर्स तयार होतील. इथे मी हा स्लायसर घेतलेला आहे. जनरली आपण वेफर्ससाठी जो घेतो तो, आणि त्याच्यावर आता आपण तेलामध्ये डायरेक्ट हे काप टाकणार आहोत. बरं, गॅस आपल्याला मोठा करायचा नाही आहे, मंद गॅसवरच हे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. आत्ता इथे मी रेग्युलर आपलं रिफाईंड ऑइल जे आपण कुकिंगला वापरतो ते घेतलं आहे, पण तुम्ही जर कुकिंग खोबरेल तेल वापरलं तर त्याची टेस्ट खूप छान येते. त्याच्या त्याच्यात तळलेले वेफर्स चवीला खूप छान लागतात. आपले अर्धवट तळून झालेले आहेत. आता मी याच्यामध्ये थोडंसं हे मिठाचं पाणी घालते.
छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचं. आपले आता केळा वेफर्स हे झालेले आहेत. हे कसं ओळखायचं तर आता आजूबाजूला येणारे जे बुडबुडे असतात ते पूर्ण थांबलेत, आवाज थांबलेला आहे. तर आता आपण हे काढू शकतो. तुम्हाला आवाजावरनं पण लक्षात येत असेल. आता हे काढते मी. मिठाचं पाणी घालते, अगदी एखाद दोन चमचेच घालायचे आहे. आणि त्याचबरोबर आता मी थोडंसं हळद घालतीये. तर ह्याच्यामध्ये मी थोडीशी काळी मिरी घालतीये आणि हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हे आपले काळी मिरी फ्लेवर असलेले तयार आहेत. आता आपण उभे मी घालतीये, हे बघा, जे उभे काप असतात ना, उभे वेफर्स, तसे करून बघूया आपण. त्याच्यासाठी केळं थोडंसं असं तिरकं घ्यायचं आणि मग त्याचे वेफर्स टाकायचे. बाकी प्रोसिजर सेम, मंद गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे. लांब जे आपण काप हे केलेले आहेत त्याच्यावर मी हे तिखट मीठ आपण जे तयार केलं होतं ते घालते आणि ते देखील आपण अलगद हाताने मिक्स करून घ्यायचं. आणि गरम असतानाच करा, कारण त्याला तेल असतंच ना केळा वेफर्सना, त्यामुळे ते छान तिखट मीठ चिकटून राहतं. आपले तीन प्रकारचे केळा वेफर्स तयार आहेत. हे आहेत तिखट आणि लांब, हे आहेत काळी मिरी लावलेले आणि हे आपले रेग्युलर जे बाहेर मिळतात सॉल्टेड, आणि छान कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, मी तुम्हाला दाखवते.
हे पण बघा, काळी मिरी लावलेले आणि हे आपले रेग्युलर. मस्त यम्मी कुरकुरीत आपले वेफर्स तयार आहेत, केळ्याचे वेफर्स तयार आहेत. नक्की करून बघा. याच्यात तुम्हाला पाहिजे तो तुम्हाला फ्लेवर देता येईल. पुदिना पुदिन्याची पावडर मिळाली तर ती वरून घालता येईल किंवा चीज पावडर पण मिळते बाहेर आजकाल, ती घालता येईल. टोमॅटो फ्लेवरचे करता येईल, टोमॅटोची पावडर पण मिळते. तर आज मी तुम्हाला हे तीन दाखवलेले आहेत. I hope तुम्हाला ही आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच एका छानशा मस्त यम्मी रेसिपीला बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.